हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय पंधरावा, श्लोक अकरावे. त्वय अनंत महांबोधो विश्वविचीहि स्वभावतः उदितु वास्तमायातु नते विद्धिर्न वा क्षितिः. अनुवाद. तुझ्या विशाल व अंतहीन महासमुद्रात विश्वरूप तरंग आपल्या स्वभावानुसार निर्माण होतात व नाहीसे पावतात, परंतु तुझी वृद्धी होत नाही किंवा नाश होत नाही. विवेचन. अष्टावक्र महाराज सांगतात की ज्याप्रमाणे विशाल महासागरात वाऱ्याच्या झोतामुळे व स्वभावामुळे अनेक लाटा निर्माण होतात व नष्ट होतात, पण तरीही त्यामुळे समुद्रात वाढ होत नाही किंवा घट होत नाही. ज्याप्रमाणे आकाशात अनेक प्रकारचे वायूंची वादळे उठतात व शांत होतात, पण त्यामुळे आकाशात फरक पडत नाही, कारण आकाश अस्पर्शित राहते. त्याच प्रकारे तो आत्मारूपी महासमुद्र आहेस, ज्यामध्ये हे विश्वरूपी तरंग निर्माण होतात व नष्ट होतात, पण हा साक्षी आत्मा नेहमी अप्रभावित राहतो. जगाच्या वृद्धीमुळे वा नाशामुळे आत्म्याची वृद्धी किंवा नाश होत नाही. अध्याय पंधरावा, श्लोक बारावा. तात चिन्मात्र रूपो असी नते भिन्नमिदं जगत अतः कस्य कुथम कुत्र हेयोपादेय कल्पना. अनुवाद. हे तात, तू चैतन्यरूप आहेस, तुझे जग तुझ्यापेक्षा वेगळे नाही, म्हणून हीन आणि उपयुक्त अशा कल्पना कुणाच्या, कुठे व कशासाठी? विवेचन. ही संपूर्ण सृष्टी एक अवयवी आहे. ही सृष्टी संयुक्त आहे, सलग आहे, अखंड आहे. तिची वाटणी किंवा तुकडी होऊ शकत नाही. ही सृष्टीचक्र असली तर तिचा मधला आस एकच आहे, तिचे केंद्र एकच आहे. विहिरी अनेक असल्या तरी त्या सर्वात एकाच जलप्रवाहाचे पाणी आहे.
पदार्थ अनेक आहेत, परंतु त्या सर्वांचे मूलतत्व असणारी ऊर्जा एकच आहे. हे मूलतत्व प्रत्येक पदार्थात वेगवेगळे भासते. याचप्रमाणे आत्मा एक आहे, ज्याच्या आसाच्या आधारावर हे शरीरचक्र सुरू आहे. जो शरीरात आत्मा आहे तोच विश्वात विश्वात्मा आहे. आत्म्यामुळे हे शरीर तर विश्वात्म्यामुळे विश्व चालते. म्हणून आत्मा, परमात्मा, ब्रह्मा, सृष्टी, जीव, जगत, जड, चेतन हे वेगवेगळे नसून त्या एकाच तत्वाची अभिव्यक्ती आहे. ते एकच चैतन्य वेगवेगळ्या रूपात प्रकट झाले आहे. आपल्या अहंकारामुळे ही भिन्नता जाणवते. ह्या अहंकारामुळेच आपण काही गोष्टी अनुपयुक्त ठरवतो तर काही उपयुक्त ठरवतो, काही स्वीकारयोग्य तर काही त्याज्य समजतो. एकाला संसार म्हणतो तर परमात्म्याला वेगळे मानतो. लाभ हानी, नफा नुकसान, जीवन व मृत्यू याप्रमाणे असंख्य द्वंद्वाची कल्पना करतो, ती सुद्धा या अहंकारामुळे. हे द्वंद्वच दुःखाला कारणीभूत होते. या अहंकारामुळेच वासनेचा उदय होतो. तसेच ही वासना म्हणजेच आपले जग झाले आहे. म्हणून अष्टावक्र स्वामी राजा जनकाला उद्देशून म्हणतात की तू चैतन्यरूप आत्मा आहेस व तू जो आत्मा आहेस त्याच आत्म्याची हे जग सुद्धा अभिव्यक्ती आहे. म्हणजेच हे जग तुझ्यापेक्षा वेगळे नाही. हे जग तू आहेस म्हणजेच या जगात जे जे आहे ते ते तूच आहेस. मग ह्यात काय स्वीकारायचे व काय टाकायचे याचा विचार होऊच शकत नाही. जेव्हा मनुष्य स्वतःला सृष्टीपेक्षा वेगळे समजतो तेव्हाच अशा भिन्नतेचा विचार करता येईल. आत्म्याचे ज्ञानाचा अनुभव घेतल्यावर स्वीकारयोग्य व त्याज्य अशा कल्पना व्यर्थच. कारण एकाच शरीराच्या वेगवेगळ्या अवयवापैकी कोणते स्वीकारणीय व कोणते अस्वीकारणीय म्हणायचे अशी कल्पना करणे म्हणजे मूढपणा आहे. अशी आत्मामय सृष्टी आहे. तिच्या वेगवेगळ्या अवयवांना चांगले किंवा वाईट म्हणणे उचित नाही. असा फरक करणे हे अज्ञानाचे व अहंकाराचे लक्षण आहे. अध्याय पंधरावा, श्लोक तेरावा. एकस्मिन्यवेय्ये शांते चिदाकाशे अमले त्वयि कुतो जन्म कुतः कर्म कुतो अहंकार एवच. अनुवाद: निर्मल, अविनाशी, शांत व चैतन्यरूप आकाशात कुठला जन्म, कोणते कर्म व कसला अहंकार?
विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी पुन्हा सांगतात की आत्मा निर्मळ आहे, निर्दोष आहे, त्याच्यात दोष असा कोणताच नाही. तो शुद्ध आहे, अविनाशी आहे, शांत आहे. त्यात कोणतेही भावनिक आंदोलन, तरंग निर्माण होत नाही. तो चैतन्यरूप असून आकाशाप्रमाणे सर्वत्र आहे. तो सदैव अस्तित्वात आहे. त्याचा ना जन्म आहे, ना त्याचे कोणते कर्म आहे व न त्याला अहंकारासारखे कोणते भावविकार आहेत. हे जनक राजा, तो आत्मा असल्याने तुझ्यात हे सर्व गुण आहेत. हे सारे विकार तर मन, शरीर व अहंकाराचे आहेत, ज्यापासून तू भिन्न आहेस. स्वतःच्या आत्मस्वरूपाचे ज्ञान झाल्यावर ह्या विकारांची जाणीव होत नाही. अध्याय पंधरावा, श्लोक चौदावा. यत्त्व पश्यसि तत्रे एक सत्वमेव प्रतिभाससे किम पृथक भासते स्वर्णात कटक आनंद नुपुरम. अनुवाद. जे पदार्थ तू पाहतोस त्यात तूच दृष्ट्युत्पत्तीस येतोस. बांगड्या, बाजूबंद व पैंजणापेक्षा सोने वेगळे थोडेच दिसते. विवेचन. अष्टावक्र स्वामी म्हणतात की ज्याप्रमाणे वेगवेगळे दागिने हे केवळ वेगवेगळे आकार आहेत, उपयोग वेगवेगळा आहे, परंतु त्या सर्वांची निर्मिती एकाच मूलतत्वापासून म्हणजे सोन्यापासून झाली आहे. सर्वात सोनेच आहे. त्याप्रमाणे सृष्टीच्या भिन्न भिन्न पदार्थात अवयवातील मूलतत्व एकच म्हणजे आत्माच आहे. दागिन्याच्या नावारूपात फरक असला तरी त्यामुळे सोन्यात फरक पडत नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पदार्थांचा आकार व नाव वेगवेगळे असले तरी त्यात आत्माच असतो व तो सर्वात एकच असतो. जो वर पांगी भेद दिसतो तो शरीरांचा बाह्य आकृतीचा आहे. अन्यथा फूल असो वा काटे, मनुष्य असो वा पशुपक्षी, सर्वात एकच मूलतत्व, एकच आत्मा आहे. तू त्या आत्मा असल्यामुळे सर्व गोष्टी तूच दिसतोस. ह्या सर्व बाह्य रूपाच्या आत असलेले जे अस्वरूप तत्व आहे ते एकच आहे. बाह्य आकार हे समुद्रातल्या क्षणभंगूर लाटाप्रमाणे आहेत. लाटा शांत झाल्यावर समुद्रच राहतो. हे जाणून परमशांती प्राप्त कर.
अध्याय पंधरावा, श्लोक पंधरावा. अयम सोहम अयम नाहम विभागमिती सनत्यज सर्वमात्मेति निश्चित्य निहसंकल्प सुखो भव. अनुवाद: हे मी आहे, हे मी नाही अशी विभागणी करणे सोडून दे सर्व काही आत्माच आहे असा निश्चय करून तू संकल्परहित हो, सुखी हो. विवेचन: ही संपूर्ण सृष्टी एकच आहे, अखंड आहे व त्या एकच आत्म्याचा विस्तार आहे. यात भिन्नता कुठेच नाही. नामरूपाच्या वेगळेपणामुळे अज्ञानी माणसाला वेगळेपण दिसते. तो सृष्टीला वेगवेगळ्या रूपात, आकारात, पदार्थात म्हणजेच तुकड्या तुकड्यात पाहतो. त्याला जड चेतन, मनुष्य व इतर प्राणी यात एवढेच नव्हे तर मनुष्यातही व्यक्ती व्यक्तीत फरक दिसतो. जीव व आत्मा यातही त्याला भिन्नता दिसते, पण हा भेद सर्व दुःखाचे कारण असतो. सृष्टी ही एकच सत्ता असून तिची वेगवेगळ्या आकारात, नावारूपात विभा विभागणी करणे हे अज्ञानाचे लक्षण आहे. ही द्वैतदृष्टीच दुःखांना जन्म देते. सर्व सृष्टीत एकत्व दिसणे व समग्रत्वाचा बोध होणे हेच ज्ञान आहे व तोच धर्म आहे. समग्रता हेच जीवन आहे, तेच ब्रह्म आहे. ह्या एकीकृत अस्तित्वाची जाणीव जागृत होणे हाच धर्म आहे. हेच खरे शास्त्र आहे व तोच सर्व विज्ञानाचा बोध आहे. सृष्टीला तुकड्या तुकड्यात वाटणे व अधर्माचे व अज्ञानाचे लक्षण आहे. म्हणूनच धर्माने अशी घोषणा केली आहे की अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. ही जाणीव अहंकार नसून त्या अखंड अस्तित्वरूपी चैतन्यरूपी समग्रतेचा अनुभव आहे. मी व ब्रह्मा वेगवेगळे नाही, दोन जणांचे अस्तित्व नसून एकाचे अस्तित्व आहे, हेच परमज्ञान आहे. संसाराचा त्याग करून, राख फासून, भिक्षा मागून जेवल्याने, दंडवत घेतल्याने, विनम्रता दाखविल्याने व क्षमा याचना केल्याने अहंकार नाहीसा होत नाही. एकत्वाची अनुभूती झाल्याशिवाय अहंकार नाहीसा होत नाही. धर्माचे सर्वात महत्त्वाचे व सर्वश्रेष्ठ ज्ञान हेच आहे. सर्वश्रेष्ठ उपदेश हाच आहे की आत्मा एक आहे, सर्व त्याचाच विस्तार आहे व सर्वत्र तोच व्यापून आहे. भिन्नत्वाची जाणीव त्यागून एकत्वाचा अनुभव घेणे व त्याप्रमाणे जगणे हाच मोक्ष, मुक्ती व ज्ञान आहे.
म्हणून अष्टावक्र स्वामी सांगतात की हे जनक राजा, मी हे आहे व मी ते नाही अशी द्वैतदृष्टी सोडून देऊन अहम ब्रह्मस्मी, मीच ते ब्रह्म आहे व सर्व जे जे आहे तेही मीच आहे, म्हणजेच ब्रह्म आहे अशी अनुभूती घेतल्यानेच दुःखाचे कारण दूर होते व एकतत्वाच्या जाणीवेमुळे मनुष्य सुखी होतो. हे जाणून एकत्वाची भ्रामक नामरूपाच्या विविध आकारात विभागणी करणे सोडून दे, कारण ही विभाजनवादी दृष्टीच सर्व दुःखांना जन्म देते. तेव्हा हा एकत्वाचा संकल्प करून त्याची ठाम जाणीव करून घेऊन अन्य सर्व संकल्प व इच्छांचा त्याग करून तू सुखी व शांत हो. ओम शांती शांती शांती.